नमस्कार, सुजा ग्रीन किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत कच्च्या हळदीपासून बनणारं लोणचं. त्यासाठी इथे मी दोन टीस्पून बडीसोप घेतलेली आहे, दोन टीस्पून जिरे, दोन टीस्पून धणे घेतलेले आहेत, एक टीस्पून काळी मोहरी आणि दोन टीस्पून पिवळी मोहरी घेतलेली आहे. इथे मी पाच ते सहा लवंगा घेतलेल्या आहेत, तसेच दहा ते बारा काळी मिरी घेतलेली आहेत. त्याचबरोबर एक छोटा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत आणि एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. तर मेथीदाणे इथे आपल्याला कमीच घ्यायचे आहेत, कारण जास्त झाले तर लोणच्याला कडवट अशी चव येऊ शकते. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि एकत्रच भाजायचं आहे. हे सर्व साहित्य भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे, अजिबात फ्लेम वाढवायची नाही आहे आणि हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्तही भाजायचं नाही आहे. जेव्हा बडीसोपचा हलका हलका सुगंध यायला सुरुवात होतो त्यावेळेला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. आता मी हे सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी भाजत आलेलं आहे. तर आता बडीसोपचा हलकासा सुगंध यायला सुरुवात झाली आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि थोडंसं हलवून घेते, कारण पॅन खूप जास्त गरम आहे. आणि आता मी थंड करायला ठेवून देते. हे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया. तर इथे मी नेहमी मी जे भाजीला तेल वापरते तेच घेतलं आहे, पण जर मोहरीचं तेल वापरलं तर लोणच्याला छान सुगंध येतो. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर बेस्ट, मोहरीचं तेल वापरा. माझ्याकडे आज मोहरीचं तेल अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी नेहमीचंच तेल वापरत आहे. तेल अगदी कडकडीत करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून मगच वापरायचं आहे. तेल आणि मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत मी इथे मिरची आणि हळद कापून घेत आहे. तर ही मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतरच देठ काढून कापायला घेतलेली आहे. तर ही मिरची धुण्याच्या आधी देठ नाही काढायचे, कारण मग मॉइश्चर पकडू शकतं. धुतल्यानंतर मे मिरचीचे देठ काढून घ्यायचे आणि त्यानंतर कापून घ्यायची. तुम्हाला जशा साईजमध्ये हवी असेल तशी तुम्ही कापून घ्या. मी इथं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही एका मिरचीचे दोन तुकडेही करू शकता. इथे मी पन्नास ग्रॅम एवढी मिरची घेतलेली आहे आणि शंभर ग्रॅम हळद घेतलेली आहे. तर हळदीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मी इथे चाकू वापरला आहे साल काढण्यासाठी, कारण फक्त वरवरचीच साल आपल्याला काढून घ्यायची आहे, खूप आतमध्येपर्यंत काढायची नाही आहे. आपल्याला माहितीच आहे की हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण भरपूर असतात. तर हे वर्षभर खाण्यासाठी आपण लोणच्याच्या स्वरूपात साठवण करून ठेवू शकतो, कारण ह्या रॉ हळदीमध्ये कुठल्याही प्रकारच्या केमिकलची प्रक्रिया केलेली नसते, त्यामुळे हे आपल्यासाठी अगदी छान आहे.
तर ही हळद मी बारीक बारीक अशी पातळ काप करून घेतलेले आहेत आणि तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा कापूनही घेऊ शकता. तर मी इथे कापून घेतलेला आहे. एवढ्या वेळामध्ये मसाला थंड झाला आहे, तेलही थंड झालं आहे, तर मसाला आपण मिक्सरमधनं वाटून घेऊया. मसाला वाटताना फक्त फाईन पावडर बनवायची नाही आहे, थोडासा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. त्यामुळे जेव्हा दाताखाली येईल ना तेव्हा खूप छान अशी चव येते. हे सर्व साहित्य आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊन पूर्णपणे एकजीव करणार आहोत. तर इथे मी कापलेली मिरची घेतलेली आहे, कापलेली हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण वाटून घेतलेला सर्व मसाला वापरला आहे आणि दोन चमचे सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा कलौंजी सीड्स घेतलेले आहेत, याला ब्लॅक सीड्स पण म्हणतात, आणि छोटे दोन चमचे हिंग घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं तिखट घेतलेलं आहे आणि हे थंड झालेलं तेल आपण घालून पूर्णपणे हे लोणचं मिक्स करून घेणार आहोत. अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी अर्ध लिंबूचा रस घातलेला आहे. लिंबूचा रस घालून पण आपल्याला परत एकदा हे लोणचं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं अगदी वर्षभर टिकतं, पण एकच काळजी घ्यायची की ओला चमचा अजिबात वापरायचा नाही आहे आणि एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही फ्रीजच्या बाहेरही ठेवू शकता. बघा किती छान आणि टेम्पटिंग वाटतं आहे लोणचं. तर हे लोणच्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा.